एका कॉलेजची ॲडमिशन मोहीम किती मोठी असू शकते याचा कधी विचार केलाय? आज आपण फक्त एका कॉलेजच्या ॲडमिशन प्लॅनबद्दल नाही बोलणार आहोत, तर ही एका लहान शहरातल्या संस्थेने आखलेल्या एका जबरदस्त हायपर लोकल मार्केटिंग रणनीतीची केस स्टडी आहे. विचार करा, एक संपूर्ण जिल्हा, बारा तालुके, सहाशेहून अधिक गावं आणि शेकडो शाळा कॉलेजेसना जोडणारी एक योजना.
बरोबर. आपल्या हाती अरविंद गवळी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, सातारा यांच्या प्रवेश जनजागृती मोहिमेची माहिती आली आहे आणि वरवर पाहता ही एक सामान्य प्रवेश प्रक्रिया वाटू शकते. पण आपण जेव्हा याच्या रचनेच्या खोलात जातो तेव्हा लक्षात येतं की ही एखाद्या लष्करी मोहिमेइतकीच नियोजनबद्ध आहे. आज आपण याच योजनेचे म्हणजे थर उलगडून पाहणार आहोत. यामागची विचारसरणी काय आहे, अंमलबजावणी कशी होते आणि आणि यातून आपल्याला काय शिकायला मिळतं.
चला तर मग याच्या मुळाशी जाऊया. कोणत्याही मोठ्या योजनेच्या मागे एक नेतृत्व असतं. इथे सर्वात वर आहेत संस्थेचे अध्यक्ष श्री अरविंद गवळी आणि सचिव श्री निशांत गवळी. आपल्या माहितीनुसार त्यांच्या उद्योगाभिमुख दूरदृष्टीचा उल्लेख आहे. पण दूरदृष्टी असणं एक गोष्ट आहे आणि ती प्रत्यक्षात जमिनीवर उतरवणं ही दुसरी.
अगदी. आणि त्यासाठीच एक स्पष्ट कार्यप्रणाली दिसते. कॅम्पस डिरेक्टर श्री वैभव राऊत हे अंमलबजावणी आणि समन्वयावर लक्ष ठेवतायत, तर संपूर्ण उपक्रमाचं नेतृत्व करतायत डॉक्टर शरद मुळीक. पण इथे एक रंजक गोष्ट आहे. नेतृत्व जरी केंद्रीभूत असलं तरी कामाचं स्वरूप पूर्णपणे विकेंद्रित आहे. म्हणजे विजन वरून येतंय, पण ॲक्शन जमिनीवर होते.
हे महत्वाचं आहे. म्हणजे एक स्पष्ट उतरंड आहे, एक हायरार्की आहे. पण या साखळीतला सगळ्यात महत्वाचा दुवा कोणता, जो या वरच्या पातळीवरील धोरणांना थेट गावागावांपर्यंत पोहोचवतो?
त्यासाठी दोन जिल्हा समन्वयकांची नियुक्ती केली आहे, डॉक्टर विशाल हिंगमेरे आणि श्री सुहास पाटील. हे दोघे म्हणजे या मोहिमेचे फील्ड जनरल आहेत असं म्हणायला हरकत नाही. संपूर्ण जिल्ह्याचं नियोजन करणं, प्रत्येक तालुक्यातून येणाऱ्या माहितीचं विश्लेषण करणं आणि आणि तालुका समन्वयकांना मार्गदर्शन करणं, ही सगळी धुरा त्यांच्या खांद्यावर आहे. तेच रणनीती आणि वास्तव यांना जोडणारा पूल आहेत.
बरं, म्हणजे वरच्या पातळीवर एक मजबूत टीम आहे. पण या टीमचं लक्ष काय आहे, म्हणजे ते किती मोठ्या मैदानात खेळत आहेत? आपल्या स्रोतांमधले आकडे पाहिले की या मोहिमेचा आवाका लक्षात येतो आणि तो खरंच थक्क करणारा आहे.
अगदी. आपण आकड्यांवर नजर टाकूया. एक जिल्हा सातारा, बारा तालुके आणि लक्ष्य आहे सहाशे एकवीस गावांपर्यंत पोचण्याचं. सोबतच तीनशे पंचेचाळीस शाळा, नव्वद ज्युनियर कॉलेज, चौदा I T I आणि बारा बी सी ए कॉलेजेसना भेटी देण्याचं नियोजन.
हे आकडे फक्त संख्या नाहीत, तर या मोहिमेची महत्वाकांक्षा दाखवतात. त्यांना फक्त शहरापुरतं मर्यादित राहायचं नाहीये.
आणि हे सगळं करण्यासाठी किती मोठी टीम लागेल? म्हणजे प्रत्येक गावात, प्रत्येक शाळेत पोहोचायचं, प्रचंड मनुष्यबळ लागणार.
तिथेच या नियोजनाचं खरं कसब दिसतं. प्रत्येक तालुक्यासाठी एक तालुका समन्वयक नेमला आहे, जे सहसा कॉलेजमधील विभाग प्रमुख आहेत. त्यांच्यासोबत पाच ते सहा शिक्षक समन्वयक आणि इतर कर्मचारी. म्हणजे प्रत्येक तालुक्यात सरासरी अकरा लोकांची टीम. संपूर्ण जिल्ह्यात मिळून ब्याऐंशी शिक्षक आणि एकोणचाळीस इतर कर्मचारी या कामात गुंतले आहेत.
थांबा, ब्याऐंशी शिक्षक ही गोष्ट मला थोडी खटकतीये. शिक्षकांचं मुख्य काम तर शिकवणं आहे, बरोबर? त्यांना या मार्केटिंगच्या कामात ओढणं कितपत योग्य आहे? यामुळे त्यांच्या शिकवण्यावर परिणाम नाही का होणार?
हा हा खूप महत्वाचा आणि वैध मुद्दा आहे. पण या मॉडेलनुसार कॉलेज याकडे मार्केटिंग म्हणून पाहत नाहीये. ते याला करिअर मार्गदर्शन म्हणत आहेत. विचार करा, जेव्हा एखादा मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह विद्यार्थ्यांशी बोलतो तेव्हा त्याचा उद्देश उत्पादन विकणं असतो. पण जेव्हा एखादा शिक्षक, जो स्वतः इंजिनिअरिंग शिकवतो, तो विद्यार्थ्यांशी बोलतो तेव्हा तो सेल्समन नसतो, तो मार्गदर्शक असतो.
अच्छा, म्हणजे इथे विश्वासार्हतेचा मुद्दा येतो.
अगदी. शिक्षक अभ्यासक्रमाचे फायदे तोटे अधिक प्रामाणिकपणे सांगू शकतात की नाही, कोणत्या शाखेत काय आव्हानं आहेत हे ते जास्त चांगल्या प्रकारे समजावू शकतात. विद्यार्थ्यांचा एका अनोळखी व्यक्तीपेक्षा आपल्या गुरुजनांवर जास्त विश्वास असतो. कॉलेजने हीच मोठी जोखीम उचलली आहे, पण त्यातून मिळणारी विश्वासार्हता विकत घेता येत नाही.
मुद्दा पटला. आता या टीममधील प्रत्येक स्तरावरील जबाबदारी कशी विभागली आहे हे पाहूया, कारण एवढ्या मोठ्या टीममध्ये प्रत्येकाची भूमिका स्पष्ट नसेल तर गोंधळ उडू शकतो.
इथे जबाबदारीचं त्रिसूत्री विभाजन दिसतं. सर्वात वरचे जिल्हा समन्वयक धोरणात्मक काम करतात, म्हणजे जिल्ह्याचं वेळापत्रक, माहितीचं विश्लेषण आणि इच्छुक विद्यार्थ्यांचं समुपदेशन, म्हणजे त्यांना योग्य मार्गदर्शन करणं.
आणि त्यांच्या हाताखाली असलेले तालुका समन्वयक मग व्यवस्थापकीय भूमिकेत येतात, म्हणजे आपल्या तालुक्यातील शाळा कॉलेजची यादी बनवणं, मुख्याध्यापकांशी बोलून भेटीची वेळ ठरवणं आणि आपल्या टीमला रोजच्या कामासाठी मार्गदर्शन करणं. ते जणू त्या तालुक्याचे फील्ड मॅनेजर आहेत.
आणि मग येतात शिक्षक समन्वयक, ज्यांना आपल्या माहितीमध्ये खरे सैनिक म्हटलं आहे, कारण तेच थेट मैदानात विद्यार्थ्यांशी संवाद साधतात आणि त्यांचं काम फक्त माहितीपत्रका वाटण्यापुरतं मर्यादित नाही.
भाषेत सांगतात. पण थांबा, यात एक मुद्दा आहे जो मला खूप महत्वाचा वाटतो. ते फक्त माहिती देत नाहीत, तर इच्छुक विद्यार्थ्यांची नावं आणि संपर्क क्रमांक पण नोंदून घेतात. म्हणजे
म्हणजे हे तर शुद्ध मार्केटिंग झालं नाही का? यालाच लीड जनरेशन म्हणतात ना?
हो, मार्केटिंगच्या भाषेत हे थेट लीड जनरेशन आहे आणि हे खूप स्मार्ट आहे.
याचा अर्थ काय की ही मोहीम फक्त जाहिरात करून थांबत नाही. इथे प्रत्येक संभाव्य विद्यार्थ्याची नोंद घेतली जाते, जेणेकरून कॉलेज नंतर त्यांच्याशी थेट संपर्क साधू शकतं. यामुळे जाहिरात वाया जाण्याचा धोका कमी होतो आणि केलेल्या प्रत्येक प्रयत्नाचा हिशोब लागतो. प्रत्येक रुपया कुठे खर्च झाला आणि त्यातून किती संभाव्य विद्यार्थी मिळाले हे मोजता येतं.
म्हणजे ही मोहीम फक्त ब्रँडिंगसाठी नाही, तर थेट रिझल्ट ओरिएंटेड आहे. आता हे पाहूया की कॉलेज नक्की काय विकत आहे, म्हणजे कोणते अभ्यासक्रम आहेत आणि किती जागा आहेत. आपल्या माहितीनुसार कॉलेजची एकूण प्रवेश क्षमता नऊशे आहे. याचं विभाजन पण विचारपूर्वक केलेलं दिसतं. पदवी म्हणजे बीटेकसाठी सर्वाधिक चारशे पन्नास जागा आहेत. यात कॉम्प्युटर सायन्स आणि ए I and data science सारख्या नवीन मागणी असलेल्या शाखा आहेत आणि सोबतच ई एन टी सी म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन, मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल यांसारख्या पारंपरिक पण महत्त्वाच्या शाखांचाही समावेश आहे.
आणि पॉलिटेक्निक डिप्लोमासाठी तीनशे जागा, तर बी सी ए आणि एम सी एसाठी एकूण एकशे वीस जागा. या आकड्यांवरून काही ट्रेंड दिसतो का?
नक्कीच. कॉम्प्युटर सायन्स आणि ए I and data science या दोन शाखांना प्रत्येकी एकशे वीस जागा दिल्या आहेत. हे स्पष्टपणे दाखवतं की कॉलेज सध्याच्या बाजारपेठेतील मागणी आणि विद्यार्थ्यांचा कल ओळखून आहे. ते फक्त पारंपरिक अभ्यासक्रमांवर अवलंबून नाहीत, तर भविष्यातील तंत्रज्ञानावर भर देत आहेत. हा एक धोरणात्मक निर्णय आहे.
आतापर्यंत आपण या मोहिमेची रचना, टीम आणि उत्पादन पाहिलं. पण यात एक भावनिक आणि तितकाच प्रभावी पैलू आहे, जो मला या संपूर्ण योजनेचा मास्टरस्ट्रोक वाटतो. तो म्हणजे माजी आणि सध्याच्या विद्यार्थ्यांना केलेलं आवाहन.
हे खरंच एक खूप हुशारीचं पाऊल आहे. माहितीमध्ये स्पष्टपणे विद्यार्थ्यांना सांगितलं गेलं आहे की त्यांनी आपल्या परिसरात, मित्रपरिवारात कॉलेजमधील स्वतःचे सकारात्मक अनुभव सांगावेत, संस्थेतील वातावरण, प्लेसमेंट आणि संस्कृतीबद्दल माहिती द्यावी. आणि इतकंच नाही, तर इच्छुक विद्यार्थ्यांची नावं आणि संपर्क क्रमांक थेट कॉलेजपर्यंत पोहोचवावेत.
पण हे किती प्रभावी ठरू शकतं? म्हणजे मित्रमैत्रिणींचं ऐकून किती जण प्रवेश घेतील?
प्रचंड. यालाच आपण वर्ड ऑफ माउथ मार्केटिंग म्हणतो आणि हे कोणत्याही पेड जाहिरातीपेक्षा शंभर पटीने प्रभावी असतं. विचार करा, एकीकडे कॉलेजची मोठी जाहिरात आहे आणि दुसरीकडे तुमच्याच गावातला तुमच्या ओळखीचा मुलगा किंवा मुलगी सांगतेय की अरे, मी याच कॉलेजमध्ये शिकलो, मला चांगली नोकरी लागली, वातावरण खूप छान आहे. तुम्ही कोणावर जास्त विश्वास ठेवाल?
अर्थातच ओळखीच्या व्यक्तीवर.
बरोबर. कारण तो अनुभव खरा असतो, त्यात कोणताही व्यावसायिक हेतू दिसत नाही. यामुळे एक नैसर्गिक विश्वास निर्माण होतो. माजी विद्यार्थी हे संस्थेचे सर्वोत्तम ब्रँड अँबॅसेडर्स असतात, कारण ते स्वतः त्या उत्पादनाचा यशस्वी परिणाम असतात.
कॉलेजने आपल्या या सर्वात मोठ्या ताकदीला ओळखलं आणि त्यांना या मोहिमेत सामील करून घेतलं.
तर आजच्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये. एका अभियांत्रिकी महाविद्यालयाची प्रवेश मोहीम ही केवळ जाहिरातबाजी नसून एक अत्यंत सुनियोजित, बहुस्तरीय आणि व्यावसायिक दृष्टिकोन असलेली व्यापक योजना असू शकते. हे एक परिपूर्ण ग्रासरूट्स ऑपरेशन आहे.
अगदी. आपण जर याची वैशिष्ट्ये सारांश रूपात मांडली तर स्पष्ट नेतृत्व, जबाबदारीचं अचूक विकेंद्रीकरण, प्रत्येक स्तरावर निश्चित उद्दिष्टे, विश्वासार्हतेसाठी शिक्षकांचा वापर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माजी विद्यार्थ्यांच्या नेटवर्कचा प्रभावी वापर. यातून केवळ प्रवेश मिळवणे हा उद्देश दिसत नाही, तर आपल्या भागामध्ये एक मजबूत संपर्क जाळे आणि प्रतिष्ठा निर्माण करण्याचा दीर्घकालीन प्रयत्न दिसतो.
या माहितीमध्ये उपक्रम यशस्वी करण्यासाठी लागणारी संपूर्ण प्रक्रिया तपशीलवार मांडली आहे. पण या सगळ्यावर विचार करताना माझ्या मनात एक प्रश्न येतोय. अशा मोहिमेच्या यशाचं खरं मोजमाप काय असावं? केवळ भरल्या गेलेल्या त्या नऊशे जागा हा एक आकडा नक्कीच आहे.
पण हाच खरा प्रश्न आहे. यशाची व्याख्या काय? त्या सहाशेपेक्षा जास्त गावांमध्ये पोचून ज्या हजारो विद्यार्थ्यांनी कदाचित प्रवेश घेतला नाही, पण त्यांना करिअरबद्दल दोन गोष्टी नव्याने कळल्या, त्या मार्गदर्शनाची गुणवत्ता हे यश नाही का? कदाचित या मोहिमेचं खरं यश आज मोजताच येणार नाही. ते काही वर्षांनंतर दिसेल, जेव्हा या गावागावांमधून शिकून मोठे झालेले इंजिनियर्स आपल्या भागात काहीतरी बदल घडवतील आणि त्यातून कॉलेजने त्या समाजात निर्माण केलेल्या प्रतिष्ठेत ते यश मोजलं जाईल. यशाची व्याख्या केवळ आकड्यांपुरती मर्यादित असते की ती दीर्घकाळ टिकणाऱ्या प्रभावावर अवलंबून असते, यावर विचार करायला हवा.